नमस्कार मंडळी, आजची प्रसन्न सकाळ. सकाळचं वातावरण बघून खरंच मन प्रसन्न होतं. थोडं आभाळ होतं, त्यामुळे सूर्यनारायणाचं दर्शन जरा उशिरानं होणार याची कल्पना आलेली होती. सगळं छानपैकी आवरून आनंदाने मनोभावे देवाची पूजा केली, नित्यसेवेचं सगळं वाचन केलं, देवाला नैवेद्य दाखवून आरती केली. नंतर लांबपर्यंत ट्रेलमध्ये फिरायला गेले. सकाळी सकाळी ट्रेलमध्ये हरणं तसंच विविध पक्षी बघायला मिळतात. सकाळचं वातावरण खूप छान दिसतं. घरी येऊन नाश्त्यासाठी सगळ्यांना नागलीची खिशी केली. गरम गरम खिशी त्यावर तेल टाकून खायला खूप छान लागते. रोजचा स्वयंपाक काय करायचा हे रात्रीच ठरवून ठेवलेलं असल्यामुळे क्लास झाल्यानंतर लगेच स्वयंपाकाला लागले. वांग्या बटाट्याची भाजी, भेंडीची भाजी, आंब्याचा रस, टोमॅटोचं वरण, छोट्या रंगीत शिमला मिरच्यांचं सॅलड असा सगळा स्वयंपाक केला. एकीकडे भात लावला आणि गरम गरम एकीकडे फुलके केले. सगळ्यांना छान गरम गरम जेवायला वाढलं. जेवणानंतर सगळं पटकन आवरून सगळी भांडी डिशवॉशरला लावली, किचन स्वच्छ करून सगळं आवरून ठेवलं. 4:30 वाजता आईभाऊंना थोडा विरुंगळा म्हणून सोबत सॅम्स क्लबला घेऊन गेले. आपल्याकडे भारतात जसं आपण गावात सामान आणायला जातो किंवा मोंढ्यात सामान आणायला जातो, तसंच इकडे सॅम्स क्लब, कॉस्को, बीजेज अशी होलसेल सामान मिळण्याची ठिकाणं आहेत. या ठिकाणी आधी आपल्याला मेंबरशिप घ्यावी लागते. दुकानात शिरण्यापूर्वी आपलं मेंबरशिपचं कार्ड इकडे दाखवावं लागतं. इकडे दूध, दही, ब्रेड, भाज्या, फळं, कपडे, ड्रायफ्रूट्स, भांडी असं सगळं सामान मिळतं. तसंच आंबेसुद्धा इकडे मिळतात आणि खूप छान आंबे इकडे मिळतात. इकडे औषधं, चष्मे, आपलं सगळं किराणा सामान, तसंच TV, furniture, carpet, हिऱ्यांचे दागिने असं सगळं इकडे मिळतं. हे सगळं सामान इतर दुकानांच्या कम्पेअरमध्ये होलसेल रेटमध्ये इकडे मिळतं. इकडे वीकेंडला खूप गर्दी असते. घरात जर आपल्या पाहुणे येणार असतील किंवा आपल्याला कुठे पिकनिकला जायचं असेल किंवा मग एखादा कार्यक्रम आपल्याला करायचा असेल, इकडून भारतात यायचं असेल तर या दुकानात हमखास खूप चकरा होतात. तसंच thanks giving, Christmas, इकडच्या इतर हॉलिडेजच्या दिवशीसुद्धा इकडे सगळ्या सामानांवर डील्स असतात. या दुकानात त्यांचं स्वतंत्र गॅस स्टेशन आहे. तिकडे पर गॅलनला 25 ते 30 सेंट्सचा डिस्काउंट असतो. त्यामुळे बहुतेक सगळे इकडून गाडीत गॅस भरतात किंवा कॉस्कोमधनं गाडीत गॅस भरतात. आम्ही फिरत फिरत आमचे 3 तास कसे गेले कळलं नाही. आम्हाला जे सामान घ्यायचं होतं ते सगळं सामान आम्ही इकडून घेतलं आणि नंतर घराकडे येण्यासाठी निघालो. घरी आल्यानंतर घरी आधीच दाबेली करण्यासाठी सगळी तयारी करून ठेवलेली होती. सगळी तयारी केली, दाबेली केल्या आणि गरम गरम सगळ्यांना दाबेली खायला दिल्या. धन्यवाद.